दादा, तुझ्यासाठी माझं प्रेम नेहमी असंच राहो. देव तुझ्या आयुष्यात आनंदाचे दीप लावो. भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. भावा बहिणीच्या नात्यात नेहमी प्रेम आणि आपुलकी राहो. भाऊबीज म्हणजे नात्याचं बंधन नव्याने घट्ट होणं. बहीण भावाच्या आयुष्यात सुखसमृद्धीची प्रार्थना करते. भाऊ बहिणीचं रक्षण करण्याचं वचन देतो. हा सण आपल्याला कुटुंब, प्रेम आणि एकत्रतेचं महत्त्व शिकवतो. पुराण कथेनुसार यमराज आणि त्याची बहीण यमुना यांच्या कथेशी हा सण जोडलेला आहे. असं सांगितलं जातं की यमराज खूप दिवसांनी आपल्या बहिणीकडे म्हणजे यमुनेकडे भेटायला गेला. बहिणीने त्याचं प्रेमाने स्वागत केलं, त्याला टिळक लावलं, गोडधोड खायला दिलं आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. यमराज आनंदी झाला आणि म्हणाला, आजच्या दिवशी जी बहीण आपल्या भावाला ओवाळेल तिचा भाऊ दीर्घायुषी होईल. तेव्हापासून भाऊबीज हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. भाऊबीजेच्या दिवशी घर सजवलं जातं. बहीण आरती थाळ तयार करते. त्यात दिवा, टिळक, फूल, मिठाई, नारळ, भावासाठी आवडता गोड पदार्थ असतो. भाऊ आपल्या बहिणीच्या घरी येतो किंवा बहीण भावाकडे जाते. बहीण भावाला टिळक लावते, ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ तिला भेटवस्तू, पैसे किंवा गोडधोड देतो. दोघे मिळून गप्पा, जेवण आणि आठवणींचा आनंद घेतात. आजच्या आधुनिक काळात भाऊबीज फक्त भेटवस्तूंपुरता सण नाही, तो नात्यांच्या जपणुकीचा दिवस आहे. काही बहिणी समाजातील गरीब मुलांना भाऊ म्हणून ओवाळतात, तर काही जण अनाथालयात भेटवस्तू देऊन हा दिवस साजरा करतात. यातून खरी भाऊबीज दिसते: प्रेम, आपुलकी आणि मानवी मूल्य. आधुनिक काळात काही जण दूर राहणाऱ्या भावांना ऑनलाईन ओवाळतात, व्हिडिओ कॉलद्वारे साजरा करतात. प्रत्येकाची भाऊबीज साजरा करण्याची आपली एक वेगळं कारण आणि शैली असते. माझ्यासाठी हा दिवस म्हणजे माझ्या भावासोबत घालवलेला सर्वात गोड क्षण. लहानपणी आपण भांडायचो, पण आज एकत्र हसतो, आठवणी काढतो आणि एकमेकांवर अभिमान बाळगतो. मित्रांनो, भाऊबीज फक्त एक दिवस नाही, ती भावना आहे जी आयुष्यभर मनात जपावी लागते. आपल्या भावा बहिणीच्या नात्यात नेहमी प्रेम, विश्वास आणि आपुलकी राहो, हीच प्रार्थना आहे. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा.